Audio Jungle. Audio Jungle.
बार्शीजवळील परांडा road येथे तिघा जणांना ताब्यात घेऊन पोलिसांनी कारवाई केली आहे. गुरुवारी मध्यरात्री बार्शी शहर पोलिसांची ही कारवाई आहे. बार्शी पोलिसांनी ड्रग प्रकरणात तपास करत असताना अजून तिघा जणांना ताब्यात घेतले आहे. त्यामुळे एमडी ड्रग्ज प्रकरणात सहा जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील चार जणांना तर बार्शी येथील दोन जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर चौकशी सुरू आहे. बार्शी एमडी ड्रग प्रकरण धाराशिव, solapur आणि बीड जिल्ह्यापर्यंत पसरण्यात आल्याचं दिसून येत आहे. गुरुवारी तिघा जणांकडून वीस ग्रॅमचे एमडी ड्रग्जचे नऊ पाऊच तर एक गावठी पिस्टल, तीन जिवंत राऊंड असे घेऊन जाणारी एक कार पोलिसांनी जप्त केली असून तेरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. असद हसन देहलूज, मेहफूज मोहम्मद शेख, सरफराज उर्फ गोल्डी अस्लम शेख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. बार्शी शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे त्रेपन्न बाय दोन हजार पंचवीस N D P S act कलम आठ क, बावीस ब, एकोणतीस तसेच सहकलम भारतीय शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीससह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ड्रग्ज प्रकरणामध्ये तीन आरोपी अटक केल्यानंतर म, कोर्टामध्ये हजर केलं. त्यांना जवळपास पाच दिवसाचा पी सी आर मिळाला. पी सी आरमध्ये आरोपीला इंट्रोगेट केल्यानंतर आणखी तीन आरोपींची नावं निष्पन्न झाली. त्या आरोपींना पण अटक केलेलं आहे. तपास हा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. त्याबद्दल आताच सांगता येणार नाही. आणखी तांत्रिक विश्लेषण, तांत्रिक तपास, आमची तपास चालूच आहे. अं, तपासांती तसं काही निष्पन्न झालं तर नक्कीच आम्ही कळवू, पण सध्या तरी त्याबाबत काही सांगता येणार नाही.
Bureau report Solapur, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.